भूषण गवई साहेब महाराष्ट्रात आले आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सरकारनी आणि महाराष्ट्राच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचा जो अपमान केला, हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सुद्धा हा न पचणारा आहे. एकीकडे राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, लोकसभा अध्यक्ष असतील, उपराष्ट्रपती असतील, सीजेआय असतील, यांचा एक प्रोटोकॉलाचा एक दर्जा आहे. तीन दिवस त्याची रिहर्सल करावं लागतं. राज्यातल्या डीजी म्हणतात, राज्यातले पोलीस कमिशनर, मुंबईचे पोलीस कमिशनर सांगतात, मुख्य सचिव सांगतात की आम्हाला माहीतच नाही. म्हणजे काय चाललं काय या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र तर विकलाच या लोकांनी, पण महाराष्ट्राची अब्रू पण काढायला आता हे लोक मागं पुढे पाहत नाही. माझा सरकारला एक सवाल आहे आता याच्यात की ज्या पद्धतीनं सीजेआयनी ज्या पद्धतीनं गमतीनं असेल, पण तरी सुद्धा त्यांनी या सरकारला, या सरकारच्या प्रशासनाला जो इशारा केलेला आहे, हे सरकारला कळलं नस कळलं असेल तर या सरकारने हे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यावर नेमकी कारवाई काय करणार याचं उत्तर आम्हाला या सरकारने द्यावं. आणि खरं तर आता झालेले सीजेआय जे आहेत ते आंबेडकरी आहेत, म्हणून आंबेडकरी आहे म्हणून त्यांच्यावर या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये त्यांचा अपमान करायचं काम हे लोक करतायत का, याचंही उत्तर या सरकारने दिलं पाहिजे. आणि म्हणून या निमित्तानं माझा या सरकारला प्रश्न आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक सिनेमा यांनी टॅक्स फ्री केलेले होते, तसं फुले सिनेमा सुद्धा या महाराष्ट्रात त्यांनी टॅक्स फ्री करावा ही आमची मागणी आहे. खरंच हे शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे सरकार काम करते आहे, तर सर्वधर्म समभावाचंही अगर या सरकारमध्ये भावना असेल तर या सरकारनी मी जे दोन प्रश्न यांना उपस्थित केलेले की या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का आणि फुले या पिक्चरला टॅक्स फ्री या महाराष्ट्रामध्ये करणार काय, ही मागणी आमची आहे.